ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
शरद पवारांच्या बहीण सरोज पाटील यांचा पुढाकार, अजितदादा, जयंत पाटील आणि रोहित पवार एकत्र येणार. ज्येष्ठ नेते शरद पवार यांची बहीण सरोज पाटील यांच्या महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमानिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आणि इस्लामपूरचे आमदार जयंत पाटील आणि रोहित पवार एकाच व्यासपीठावर येण्याची शक्यता आहे. इस्लामपूर हा जयंत पाटलांचा बालेकिल्ला मानला जातो. या शहरात शनिवारी महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक डॉक्टर ND Patil विधी महाविद्यालय, श्रीमती सरोज नारायण पाटील माई मानसशास्त्र संशोधन केंद्र आणि प्राध्यापक डॉक्टर ND Patil बहुउद्देशीय सभागृहाचा उद्घाटन सोहळा व प्रारंभोत्सव कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्वपक्षीय नेत्यांना निमंत्रण देण्यात आलं. मात्र आता यापैकी नेमकं कोण कोण नेते या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर उद्या अजित पवारांचा सांगली जिल्ह्यात अधिकृत दौरा असल्यामुळं ते या कार्यक्रमास उपस्थित राहणार असल्याचे निश्चित आहे. सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील देखील या कार्यक्रमाला हजेरी लावू शकतात. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यापासून आणि अजित पवार महायुतीत सामील झाल्यापासून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते अजित पवारांपासून लांब राहणं पसंत करतात. मात्र आता उद्या त्यांच्याच बालेकिल्ल्यात आणि तेही शरद पवारांच्या बहीण सरोज पाटील यांनी दिलेलं निमंत्रण जयंत पाटील टाळणार नाहीत. शिवाय या कार्यक्रमाला जर आमदार रोहित पवार उपस्थित राहिले तर एकाच व्यासपीठावर कट्टर विरोधक आल्याचं पाहायला मिळेल. त्यामुळे सर्व नेते व्यासपीठावर एकत्रित आल्यावर चांगली जुगलबंदी रंगण्याची शक्यता आहे. दरम्यान महायुतीकडून मागील काही दिवसांपासून जयंत पाटलांना घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. शिवाय ते महायुतीत जाणार असल्याच्या चर्चा देखील सुरू. त्यामुळे उद्या हे नेते, सर्व नेते एकत्र आल्यास एकमेकांविषयी नेमकं काय बोलणार याची उत्सुकता आयोजकांसह महायुती आणि जयंत पाटलांच्या समर्थकांना लागली आहे. आता नेमकं काय होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.